आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र.
विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी. भाटुंबा येथील ग्रामसेवकाच्या बदलीची बातमी नुकतीच न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून आम्ही प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेऊन प्रशासनाने भाटुंबा येथील ग्रामसेवकाची तडकाफडकी बदली केली आहे. भाटुंबा या गावामध्ये गावातीलच व्यक्ती ग्रामसेवक असल्याने गावातील राजकारणामध्ये ढवळाढवळ होत आहे, म्हणून गावची व्यक्ती गावामध्ये ग्रामसेवक नको, त्यांची तात्काळ बदली करावी, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादीचे युवा नेते अभिजित चौरे यांनी निवेदनाद्वारे न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनात दिला होता. आणि दोन महिन्यापासून रेंगाळलेल्या बदलीचा प्रश्न तात्काळ निकाली निघाला आहे. गावच्या ग्रामसेवकाची बदली करून त्यांच्या ठिकाणी शिंदे यांची बदली झाल्याने गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
News one Maharashtra.
कला केंद्राच्या आडून चालणाऱ्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांनी केला पर्दाफाश. केज तालुक्यातील सारूळ येथील कला केंद्रामध्ये वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा या ठिकाणी पोलिसांनी संध्याकाळी एक डमी ग्राहक पाठवून याबाबत खात्री करून घेतली आणि या कला केंद्रावर छापा मारला. रात्री बारा वाजता अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली आहे. यावेळी पाच अंट्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच वेगवेगळ्या गावातून या ठिकाणी मौजमजा करण्यासाठी आलेल्या बारा ग्राहकांनाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जयलक्ष्मी शुगर कारखान्याने दोन हजार चौदा पंधरा मधील ऊसाचे बुडविलेले पैसे तात्काळ द्यावेत किंवा त्यांच्यावर चारशे वीस नुसार कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी करत उस्मानाबादच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू केलेल्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. शेतकरी आणि अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या माध्यमातून हे उपोषण चालू आहे. या शेतकऱ्यांना कारखान्याने दिलेले चेक बाउन्स झालेले आहेत, त्यांना पैसे मिळाले नाहीत म्हणून कारखान्याच्या संचालक मंडळावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत व आमचे पैसे आम्हाला द्यावेत अशी मागणी करण्यात येत आहे.
मी हनुमंत मल्हारीमधली एक लहानसा शेतकरी आहे. आज चार पाच वर्ष झालं हे लक्ष्मी कारखाना आमचं बिल देत नाही. आम्ही या दुष्काळीला कसं तर तोंड देऊ लागलेलो आहोत.
आणि आमची भीषण परिस्थिती झाली असताना सुद्धा प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही किंवा कारखानाही लक्ष देत नाही. कित्येक वेळेस आम्ही हेलपाटे केले, आंदोलन केले, उपास तापास काढला, तरी पण त्यांना आमच्याकडे लक्ष देत नाही. आता मात्र आम्ही काही करणार नाही, कारण आमचं भागतच नाही. आमची लय अवघड परिस्थिती आहे. सरकारनंही लक्ष द्यावं आणि कारखानदारांनाही आमच्याकडे लक्ष द्यावं, कारण आमच्या जोपर्यंत खात्यावर बिलं पडत नाहीत आम्ही जी धरलेलं धरणं आहे ही कायम स्वरूपात राहील, कारण आमच्या मनाचं समाधान झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. हे माझी आणि निकराची विनंती आहे.
आमचे गावचे जवळजवळ अठरा शेतकरी त्यांचे दोन हजार चौदा पंधरामध्ये ऊसाचं बिल त्या दंडनाईक काय जयलक्ष्मी शुगर कारखान्यानं अद्याप बिल दिलेलं नाही. ते म्हणून आम्ही आता जवळजवळ बरेच आंदोलनं केले, बरेच आता त्यांच्या घराकडे हेलपाटे मारले, कारखान्यावर गेलो, पण देतो देतो म्हणून त्यांनी आम्हाला काय बिलं दिलेच नाही. म्हणून आम्ही हातर उपतर की आता आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. कलेक्टर ऑफिसला त्यांनी एक लाखाचा एक कोटीचा चेक दिला म्हणून ती बाउन्स झाला आहे, ते काय वटला नाही चेक, त्याच्या खात्यावरच पैसे नाही तर देणार कुठं कलेक्टर साहेब. म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांनाच आता साकड घालायसाठी आलो की आमचं काय नाही, काय बी करून आम्हाला बिल द्यावं द्यावं म्हणून. आम्ही जवळजवळ अठरा शेतकरी बिल गावचे, बरेच लोकांचे त्यांनी पैसे दिले नाही.
जवळजवळ एक दोनशे शेतकऱ्यांचे साडेचार कोटी रुपये साडेचार वर्ष झालं हा माणूस देत नाही. या आमच्या सर्व लोकांसाठी एक कोटीचा चेक देऊ केला होता, तो चेक सुद्धा एक महिन्याखाली तीस तारखेला बाउन्स झाला, तरी सुद्धा या माणसावर चारशे वीस अंतर्गत एकशे अडतीस अंतर्गत कारवाई करा म्हणून छावा अखिल भारतीय छावा संघटना मागणी करते. परंतु या मागणीला केराची टोपली समजून हे प्रशासन या माणसावर कुठलीच कारवाई करत नाही. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी आमरण उपोषणाचे हत्यार उपसावं लागलंय. याची लवकरच प्रशासनाने दखल घ्यावी, नाहीतर पुढील सर्व होणाऱ्या परिणामास प्रशासन आणि नितळीचा कारखाना जबाबदार राहील.
जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांचं बिल, ऊसाचं बिल मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. ज्या दिवशी यांचं बिल ह्यांच्या खात्यावर यांचे पैसे जमा होतील त्या दिवशी इथनं उठणार. अमरण उपोषण आहे. ह्या उप सर शासनाला किंवा या प्रशासनाला, कारखानदाराला सांगू इच्छितो, फक्त अमरण उपोषणच नाही तर अख्ख्या उस्मानाबाद जिल्ह्यात आंदोलन पेटतील. होणाऱ्या परिणामाला सर्व शासन जबाबदार असेल. आणि
आपण पाहत आहात न्यूज वन महाराष्ट्र.
मुंबई पोलीस दलामध्ये कार्यरत असलेले आडस येथील प्रकाश निवृत्ती गायकवाड यांचे दुःखद निधन झाले आहे. या निधनाबद्दल बीड जिल्हा बँकेचे सदस्य ऋषिकेश आडसकर यांनी गायकवाड यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन दुःख व्यक्त केलं आहे.
अंबाजोगाई येथील माहेश्वरी परिवाराच्या वतीने प्रवाशांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. अंबाजोगाई येथील बसस्थानकामध्ये या पानपोईचे उद्घाटन राष्ट्रवादीचे युवा नेते अक्षय भैया मुंदडा यांच्या हस्ते करण्यात आले आहे. केज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे यांची बदली झाल्याने केज पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक म्हणून सुनील बिर्ला यांची नेमणूक झाली आहे. सुनील बिर्ला हे या ठिकाणी रुजू झाले तेव्हा पत्रकारांनी त्यांचा सत्कार करून त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कळंब तालुक्यातील नायगाव येथे हबप हरिभाऊ महाराज गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली आहे. सात मार्च पर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होणार आहे. या सप्ताहामुळे या ठिकाणी भाविकांनी गर्दी केली आहे. पहा याबाबतची काही क्षणचित्र.
ध्यायामि ज्ञानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि प्रयोगाचं समर्पयामि. या फले या फलांना पाणी शिंपडायचं सुपारीवर. महागणाधिपते नमः. ध्यायामि ज्ञानं समर्पयामि पयाय पंचामृतस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं जगतेन.
उचला नाही.
हा थोडं पंचामृत शिंपडायचं. पयाय पंचामृतस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि पयोपाद्यं समर्पयामि. सुपारीवर अक्षर टाका. अक्षराणि समर्पयामि. फले पुष्पे सर्वदा. हा गंधद्वारां राम दर्शां नित्यौषाङ्गरे सर्वे सर्व सर्वभूतानां रामनो कालाय नमः. गन्धाक्षरं पुष्पं समर्पयामि. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. आदि अविघ्न महागणपति शरणं जगशोमातो देवा वन्दनमतो विष्णुर्वेचक्रमे वेदानिरादेवरमः प्रजानां नारायण कलशमुखे वन्दे रुद्रमौलि ब्रह्मा मध्यमाने फळानं आणि फोटोवर पाणी शिंपडायचं, नारळ पाणी शिंपडायचं. जलं देवाद्यं बलं यावदेव सावनन्देनं पुरुषोत्तमे. निघाला माझ्यावाला. परशंभो महादेव देवाय धीमहि धियो यो न.
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी,
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी,
तेथे माझे हरी वृत्ती राहो,
तेथे माझे हरी वृत्ती राहो.
आणि कन लगे माईक पदार्थ,
आणि कन लगे माईक पदार्थ,
तेथे माझे अर्थ नको देवा,
तेथे माझे अर्थ नको देवा.
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी,
ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी,
तेथे लुचित जनी जडो देशी,
तेथे उचित धनी जडोलेसी.
तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म.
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 जे जे कर्म धर्म नाशिवंत.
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 आणि कनलगे माईक पदार्थ.
आणि कनलगे माईक पदार्थ.
तेथे माझे अर्थ नको देवा.
तेथे माझे अर्थ नको देवा.
पतित पतित पतित.
पतित पतित पतित.
मी तव त्रिवाचा पतित.
मी तव त्रिवाचा पतित.
परितू आपुली सत्ते.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.
महाराष्ट्रात लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा न्यूज वन महाराष्ट्र.